होती भरपूर त्याच्यामध्ये.
श्रद्धा, एकदा परत रिपीट करतेस का तू नऊ नंबरचं आत्ता जे सांगितलंस की हे दोन हजार पंचवीस वर्ष कसं आहे आणि येणारं वर्ष कसं आहे त्याच्याबद्दल सांगत होतीस तू.
नाही, खरंच बरोबर आहे.
हो हो. सो बेसिक बेसिकली दोन हजार पंचवीस मध्ये वेगवेगळ्या घटना झाल्या, राईट?
ऐका.
आपल्याला खूप लोक मेलेली म्हणजे दिसली आहे अपघातांमध्ये किंवा काहीतरी प्रॉब्लेम्समध्ये. पुष्कळ तुम्ही ऍक्टर्स किंवा याचं निधन पण ऐकलं असेल, कोणी कॅन्सरनी, कोणी कशानी निधन म्हणजे झालं त्यांचं. तर काय हे खराब वर्ष आहे आपण असं म्हणून आपण त्याला नेमलं नेमकं.
राईट राईट.
पण नऊ नंबर आहेच असा की जो पूर्णत्वाचा नंबर आहे.
हां हां.
तुम्ही त्याला पॉझिटिव्हली घेतलं तर कुठला नऊ नंबर तुमच्या लाईफमध्ये येणं म्हणजे कशाचं तरी पूर्णत्व, ते मे बी संकटाचं असू देत किंवा तुम्हाला एखाद्या चांगल्या गोष्टीचं ते पूर्णत्व असू देत. आई जसं नऊ महिने बाळाला पोटात ठेवते तर बाळा येणाऱ्या बाळासाठी ते पूर्ण म्हणजे पूर्ण होतं ते बाळ आणि मग बाहेर येतं. तसं दोन हजार पंचवीस मध्ये जेवढ्या पण घटना झाल्या ते समहाऊ जे आपल्या विश्वामध्ये त्याचं म्हणजे काही होणार असेल ते घेऊन गेलं दोन हजार पंचवीस, आणि दोन हजार सव्वीस मध्ये हे सगळं म्हणजे क्लीन होत जाईल. एक नंबर हा कशाचा तरी तरी सुरुवातीचा एक चांगला नंबर आहे. सो दोन हजार पंचवीस मध्ये ह्या घटना अपेक्षित होत्या असं असं त्या लेखामध्ये लिहिलं होतं. सो कुठलाही अंक येऊ द्या, त्याचं एक प्रत्येकाचं म्हणजे स्पेशल इम्पॉर्टन्स आहे. सो नऊ is like पूर्णत्वाचा नंबर. कुठली पण निगेटिव्ह गोष्ट असू द्या, पॉझिटिव्ह गोष्ट असू द्या, नऊ नंबर त्याला पूर्ण करतो. सो जे आत्ता काही फेजेस मधनं जात आहे, ज्यांना वाटत आहे की आपल्या लाईफमध्ये खूप दुःख आहे, त्यांच्या दुःखाचं हे पूर्णत्वाचं वर्ष आहे, ते संपेल डिसेंबरमध्ये. ज्या जे काहीतरी पॉझिटिव्ह मोडमध्ये आहेत, ज्यांना कशाची तरी बिग म्हणजे कोणी सपोज बेबी एक्सपेक्ट करत असेल और काही म्हणजे त्यांच्या लाईफमध्ये असेल तर ते पण पूर्ण पूर्ण करून दोन हजार सव्वीस मध्ये तुम्हाला ती गोष्ट मिळेल. So it's beginning of something. So तुम्ही काही पण घटना होऊ द्या दोन हजार पंचवीस मध्ये, त्याला पॉझिटिव्हलीच घ्या, कारण पूर्णत्वाला जाईल ती गोष्ट. मे बी तुमचे प्रॉब्लेम्स असेल ते पूर्णत्वाला जातील आणि मे बी तुमच्या चांगल्या गोष्टी होईल त्याही पूर्णत्वाला जाऊन एक तुम्हाला नवीन बिगिनिंग मिळेल दोन हजार सव्वीसच्या जानेवारी मंथ पासून.
वाव, खूपच छान. आणि मला असं वाटतं एक नंबर आहे म्हणजे दोन हजार सव्वीस आहे, त्याची टोटल जर केली सहा सात सहा सात आठ नऊ दहा म्हणजे एक म्हणजे सूर्याचा, सूर्यग्रहाचा नंबर एक आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
राईट. म्हणजे सगळ्यांना छान मला असं वाटतंय की सूर्यग्रहाचे आशीर्वाद भरभरून मिळणार आहे असं आपण म्हणू शकतो. तर जसं एकदा आपण परत रिव्हिजन घेऊया. एक नंबर आहे तो कुठल्या ग्रहाचा? रश्मी तू नको सांगू हा काही. रश्मीनी सांगितलंय एक हा सूर्यग्रह, ज्यांची बर्थ डेट एक आहे, टोटल एक आहे, तर तो सूर्यग्रह. दोन आहे चंद्रग्रह. तीन नंबर हा गुरुग्रहाशी संबंधित आहे. चार नंबर राहू ग्रहाशी.
चार राहूचा आहे.
हा, चार राहूचा आहे आणि पाच आहे तो बुध का शुक्र?
I think Budh. नाही, शुक्र सहा. सहा नंबर रिप्रेझेंट लक्झरी.
सहा शुक्र म्हणजे बुधा, बुध आहे तो पाच, पाच नंबर बुध आहे आणि सहा शुक्र झाला, सात आहे तो केतू आहे.
नाही नाही. बरोबर. बरोबर, त्याला डोकं नसतं, तो फक्त सेन्सेस वरती रिलाय करतो.
राईट. <laughs> बरोबर. आणि आठ नंबर आहे तो कर्माचा, म्हणजे कर्म करत राहा, शनी ग्रह.
शनी.
यावर्षी जरी आपण म्हणतोय की मंगळ, पण मंगळाची तीव्रता कमी करायची असेल तर शनी ग्रह तुम्ही कर्म करत राहा चांगली, की त्याचं फळ तुम्हाला निश्चितच मिळणार आहे.
बरोबर, नऊ म्हणजे मंगळ.
आणि मग पुढचा नऊ नंबर आहे तो मंगळ ग्रहाचा. तर खूप आभार मानूया आपण मंगळ ग्रहाचे या वर्षाचे.
तीन नंबर कोणाचा?
<laughs> आणि असं म्हणूया
तीन नंबर कोणाचा?
मॅम, माझ्याकडे एक माहिती आहे, मी शेअर करू का?
काय? हो सांग ना, सांग अनुराधा.
हो, तर आजचं जे पोर्टल आलंय ना ट्रिपल नाईनचं, नऊ नऊ नऊचं, आणि त्यात आज आलाय मंगळवार, प्लस आज आलेला आहे मंगळवार आणि गणपती बाप्पांचा दिवस आहे आपला.
हा हम्म
तर हे सगळे योग खूप छान जुळून आले. तर आज सकाळी नऊ नऊ वाजता, म्हणजे नऊ वाजून नऊ मिनिटांनी आपण जर ध्यान केलं असेल तर तेही महत्वाचं होतं आणि आता आपण जे केलंय लेटेस्ट तेही महत्वाचं आहे. सो हा आजचा योगच खूप सुंदर आहे पूर्ण रात्री बारापर्यंत. आता अठरा तारखेलाही नऊ नऊचं पोर्टल होईल आणि सत्तावीसला पण होईल, पण त्या दिवशी हे योग नाही येणार आहेत जे आज आले एवढ्या दिवसातून, म्हणजे एवढ्या वर्षातून आले.
हा, मंगळवार नाही येणार तेव्हा, बरोबर.
मंगळवार नाही आहे, एकदा शनिवार येतोय, समथिंग बुधवार येतोय, असं काहीतरी आहे. आणि नेमकं उद्या बघा तुम्ही, उद्या आपली चतुर्थी गणपती बाप्पांचंच आहे.
परत बाप्पाचेच आशीर्वाद.
सो हे दिव्य एक योग आलेला आहे. हो, खूप छान योग आहे हा.
मस्त योग आहे एकदम.
ऍक्च्युली बुधवार पण गणपती.
म्हणजे परत अठराला तुम्ही असंच तुम्ही करणार आहात manifest nine
हो.
ma'am ma'am सत्तावीस नाही.
nine nine portal, आणि परत सत्तावीसला तुम्ही करणार आहात मॅनिफेस्ट.
चालेल. हो.
म्हणजे अशाच प्रकारे तुम्हाला इच्छा तुमची ब्रह्मांडाला सांगायची. आणि जसं आता श्रद्धानी सांगितलं की ह्या वर्षात तुम्हाला जे वाटतंय की सगळी दुःख आहे, म्हणजे कोणाकोणाच्या वाटेला काय काय दुःख आली आहेत, कोणाची जवळच्या व्यक्ती गेल्या आहेत वगैरे, तर ते सगळं त्याच्यानंतर तुम्हाला दोन हजार सव्वीस वर्ष खूप छान आहे, आनंददायी आहे, एवढं सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे दुःखाचा शेवट परत आनंदाने तुम्हाला आनंद परत मिळणार आहे. तर असं खूप छान हे, जरी हे वर्ष आपल्याला थोडंसं कठीण जातंय, काही काही ऐकायला येतंय, पण त्याच्यानंतर दोन हजार सव्वीस खूप छान आहे आणि जे आपण आत्ता मॅनिफेस्ट केलेलं आहे ती आपली इच्छा पूर्ण होणार आहे.
अजून कोणाला काही सांगायचंय का नाईन नाईन नाईनचं?
हा, मी आता गणेशाचं नाव निघालंय, सुचेता बोलते.
हां बोल.
गणेशाचं नाव निघालंय तर गणेशाची एक प्रार्थना माझ्या वाचनात आली की आपल्या चक्रांना अनुसरून आहे, तर मी ती म्हणून दाखवते.
येस, नक्की.
हा, श्री गणेशाय नमः.
हो.
श्री स्वामी समर्थ. हे गणेशा, तू धरती आहेस, मूल्य धरून ठेवण्याची आमची क्षमता वाढू दे. तू आप आहेस, सर्व अनुभव सामानु सामावूनही आमची वाहत राहण्याची क्षमता वाढू दे. तू तेज आहेस, आमच्या सर्व क्षमता उजळून निघू देत. तू वायू आहेस, मनातल्या धारणा हलवण्याची ताकद आम्हाला दे. तू आकाश आहेस, आमची प्रगल्भता विस्तारत राहू दे. असे अथर्व शीर्ष जगता येणे हीच आमची प्रार्थना आणि हेच आमचे मागणे.
वा,
हे असं म्हणजे वाचण्यात आलं होतं.
खूप छान.
मग आपल्यासाठी मी एकतर फोटो काढून पाठवणार होते की आज योग आला म्हणून दाखव.
श्री गणेशाय नमः. नाही, सुंदर सुंदर सुंदर, खूपच छान. चला, पितृपक्ष पण सुरू आहे, सगळ्या पितरांचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे. आणि जसं मी पितृपंधरवड्यात सांगते की आपले जे रेकी मास्टर, ग्रँड मास्टर जे आपले होऊन गेलेले आहेत, जे नाही आहेत, म्हणजे डॉक्टर मिकाओ उसुई झाले, वासंतीताई झाली, ज्यांच्यामुळे आपल्याला हा आशीर्वाद मिळालेला आहे. तर रोजच्या रोज थोडं तरी अन्नदान सगळ्यांनी करा. तर पंधरा दिवस हे खूप महत्त्वाचे आहे आणि जवळपास तीन चार वर्षापासून आपण अन्नदान करतो. अमावस्येला आपण वासंतीताईंच्या नावाने अन्नदान करतो आणि मिकाओ उसुईंच्या, ते त्याद्वारे आपल्याला भरभरून त्यांचे आशीर्वाद मिळायला लागतातच. तर नक्की सगळ्यांनी ह्या पंधरा दिवसात आपल्याला त्यांची तिथी माहिती नाही आहे, तर म्हणून रोज थोडं तरी अन्नदान नक्की करत जा, की त्याद्वारे आपल्या रेकी मास्टर्सचे आपल्याला आशीर्वाद कायम मिळत राहतील.
तर टीव्हीच्या समोर फोनच्या साईडला आग लावली सरळ.
तनुजा, तुझा स्पीकर ऑन आहे, तुला काही सांगायचं आहे का? तर सर्व पित्री अमावस्याला आपण वासंतीताईंचं पण मी ताट ठेवत असते, म्हणजे नैवेद्य करून. तर ज्यांना जसं जमेल तसं नक्की करा. तर असं म्हणतात की कावळ्याच्या स्वरूपामध्ये ते पित्र येतात आणि काही नाही, पण ॲटलिस्ट तुम्ही काहीतरी रोज एक पदार्थ बाहेर ठेवत जा जिथे कावळा येतो ज्या ठिकाणी. तर खूप आपल्यामध्ये खूप मान्यता आहे की कावळा ह्या पित्रांच्या स्वरूपामध्ये कावळा येतो आणि म्हणजे ते घास घेतातच बरोबर. तर नक्की सगळ्यांनी ठेवा. जसं परवा साक्षीने सांगितलं की दही भाताचा नैवेद्य तुम्ही ठेवू शकता किंवा थोडा वरण भात, किंवा माझं म्हणणं आहे की आपल्या घरातले जे पित्रांचं आहे त्यांची तिथी आपल्याला माहिती असते, पण ओव्हरऑल जे पित्र आहेत जे कावळ्याच्या स्वरूपात, तर तुम्ही काहीही कुठलीही गोष्ट आवर्जून ह्या पंधरा दिवसामध्ये तुम्ही जे स्वतः खाणार असाल त्या अगोदर थोडं तरी तुम्ही तुमच्या घराच्या तिथे बाहेर कुठेतरी ठेवा.
तर म्हणजे जे सूक्ष्म स्वरूपामध्ये असतात ते पित्र आणि ते त्यांना बरोबर ते पोचतं, म्हणजे ते येऊन घेऊन जातात. आज सकाळचीच गोष्ट आहे, मी तुम्हाला सांगू शकते की आज सकाळी मी वॉकला जात होते, पण मला असं वाटलं की नाही, माझ्या मागे नर्मदेश्वर महादेव मंदिर आहे, तिथे मी अगोदर गेले आणि तिथे मी जाताना गौरीचा फराळ घरामध्ये होता, तर मी म्हटलं पित्रांच्या स्वरूपामध्ये जर कावळे असतील तर तिथे आपण ते फराळ तरी ठेवूया, असं म्हणून मी घरातल्या फराळाच्या गोष्टी घेऊन गेले. आणि you won't believe, म्हणजे कोणीच तुम्ही इमॅजिन करणार नाही की मंदिराच्या समोर अंगणामध्येच ब तीन चार कावळे तिथे बसलेले होते ऑलरेडी. तर आपण जो असा विचार करतो ना काही काही वेळेस, तर मला असं वाटतं त्या त्या दृष्टीने ते घडायला लागतं. आणि मी त्या कावळ्यांना तिथे घातलं, त्यांनी लगेचच ते घेतलं आणि फराळातले सगळे पदार्थ, म्हणजे मी आत मंदिरातली पूजा करून येईपर्यंत त्यातलं जवळपास सगळं संपलेलं होतं. तर आपण जे आवर्जून खातो, म्हणजे मनुष्य ही योनी कशामध्ये अडकलेली असते तर खाण्यामध्ये. तर म्हणून आपलेच पित्र नाही, तर मला असं वाटतं की जे सूक्ष्म स्वरूपामधले वेगवेगळे पित्र असतील, ज्यांच्याकडे बाबा आधुनिकतेच्या नावाखाली काहीच करत नाहीत, पित्रांना काहीच देत नाहीत, तर मला असं वाटतंय की ह्या पंधरा दिवसामध्ये आवर्जून तुम्ही आपल्या म्हणजे जे तुमच्या घरामध्ये पदार्थ असेल, जे तुम्ही खाणार असाल, तर ते पित्रांसाठी तुम्ही नक्की ठेवा आणि मला असं वाटतं ते आशीर्वाद मिळतातच. तर नक्की सगळ्यांनी भरभरून अन्नदान ह्या पंधरा दिवसात करा, ज्याच्याने मला असं वाटतं ह्या कलियुगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ नामस्मरण आणि अन्नदान, तर हे सगळ्यांनी करा आणि बघा पित्रांचे आशीर्वाद कसे मिळतात. तिथी कोणी जर करत नसतील तर तिथी काही नाही तर त्या तिथीला तुम्ही अन्नदान करा. ज्यांच्याकडे नैवेद्य होतो त्यांचा काही प्रश्न नाही, पण ज्यांच्याकडे काहीच होत नाही पित्रांच्या नावाने, तर ह्या पंधरा दिवसात तुम्ही तेवढं करा. तुमचे पूर्वज असतात, कोण कोण असतात, तर त्या सगळ्यांना तृप्त होतात ते जेव्हा तुम्ही अन्नदान करता. म्हणजे त्या अन्नाच्या त्याच्यामध्ये तो जीव अडकलेला असतो आणि ते कावळ्याच्या स्वरूपामध्ये येतातच. जसं आपण बघितलेलं आहे मराठी पिक्चर काक स्पर्श, कोणी कोणी बघितलाय मला माहिती नाही, पण काक स्पर्श म्हणजे खरंचच स्पर्श करून जातो आपल्याला, आपल्या अंतर्मनाला. आणि मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे, माझे सासरे गेल्यानंतर त्यांना चहा प्रचंड आवडायचा. दुसऱ्या दिवशी जेव्हा आमच्या घरातली लोकं गेली आणि त्यांनी चहा ठेवला तिथे आणि बाकीचे पदार्थ ठेवले, तर सगळ्यात अगोदर कावळा येऊन कपातनं त्यांनी चहाच पिला. तर हे खूप आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट आहे, पण ह्या गोष्टी घडतातच. तर नक्की करा.
चला, अजून मी काही येस, नक्की पितरांच्या नावाने सगळ्यांनी करा, जे शक्य असेल ते करा.
हो ताई.
आणि गोग्रास झालं तर नक्की द्या. तुमच्या इथे गाय असेल नसेल, आमच्या इथे मागे गोशाळा आहे, जवळपास एक दीड वर्षापासून गोशाळा पण झालेली आमच्या इथे. तर आपोआपच जसे आपल्या हेल्पिंग हँडच्या ग्रुपमध्ये काही लोकं आहेत, त्याद्वारे आपलं दर पौर्णिमेला आपोआपच गोशाळेसाठी पण डोनेशन जात असतं. तर गोशाळेला हिरव्या चाऱ्यासाठी आपण डोनेशन देत असतो. त्या ग्रुपमध्ये जवळपास पन्नासच्या वर लोकं आहेत. आणि गोशाळेसाठी आणि वृद्धाश्रमामध्ये आपण तिथे देत असतो जेवण दर पौर्णिमेला. तर ह्यावेळेस पौर्णिमा आपल्याला मिळाली नाही म्हणून आपण घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी तिथे डोनेशन देतोय, म्हणजे तिथे आपण जेवण देतोय दुपारचं घटस्थापनेचं. तर ज्यांना शक्य असेल त्यांनी नक्की कुठेही गाय असेल तर गाईला घास खाऊ घाला. या पंधरा दिवसात खूप महत्त्व आहे. चला, आता मी जास्त काही सांगत नाही. तुम्हाला काही विचारायचं असेल किंवा तुम्हाला कोणाला काही माहिती असेल तर नक्की सांगा. आणि जसं साक्षीने परवा पाठवलेलं, मला असं वाटतं पितरांसाठीची प्रार्थना, तर ती प्रार्थना सगळ्यांनी करा नक्की पितरांसाठीची. ज्यांच्याकडे जेव्हा पित्र आहेत तेव्हा ती पितरांसाठी प्रार्थना आपण करू शकतो. पितरांसाठी
किती अ, अ, किती डोनेशन ते अ, हे करतात जेवणास अन्नदान?
आपण दर महिन्याला आपण दोनशे रुपये काढतो ताई, दोनशे रुपये.
हो का?
तर तो डोनेशन हेल्पिंग हँड म्हणून आपला ग्रुप आहे.
मग तुमच्याकडे तुमच्याकडे अ, हे केलं तर चालतं?
माझ्याकडे चालतं. आणि आत्ता जे बघतायत म्हणजे त्या ग्रुपचं जे आत्ता अकाउंट्स वगैरे सगळं बघतायत ते एक जण आहेत. आपण वाटून देत असतो एक एक वर्ष सगळ्यांना. तर त्या ग्रुपमध्ये म्हणजे त्या बघतात अकाउंट सगळं, त्यांचं आपण हे पाठवून देत असतो नंबर, आणि त्याद्वारे डोनेशन होत असतं. म्हणजे तिला तुम्ही डायरेक्ट पाठवलं तर ती अकाउंट सगळं तिला मॅनेज करायला बरं पडतं, नाही तर मला पाठवलं तरी चालतं. दोनशे दोनशे रुपये महिन्याला घेतो आपण.
आणि गो गोशाळेला?
नाही, ते दोन्ही ज्याला वाटतं ते दोनशे रुपये त्याच्यामध्येच ॲडजस्ट करतो आपण.
अच्छा.
अकराशे रुपये साधारण आपण गोशाळेला देतो दर पौर्णिमेला.
मग तुम्हाला तुम्हाला पाठवा, नाही तर मग मला ग्रुपमध्ये ऍड करा, नाही तर तुम्हाला अ, कशावर हे करायचं?
नाही, ग्रुप आहे आपला हेल्पिंग हँड म्हणून, the helping hand म्हणून.
तुमच्या तुमच्या नंबरवर
तर मी तुम्हाला त्या ग्रुपला ॲड करते आणि तिचा नंबरही पाठवते.
मला हा चालेल.
आता आपण नवरात्रातला पहिला दिवस आपल्याला मिळालाय मातोश्री वृद्धाश्रममध्ये दुपारचं जेवण नव्वद लोकांसाठी.
चालेल. चालेल. म्हणजे आपण अ, असं अ, स्वयंपाक करून का मग त्यांनाच देतो असं?
तर ते आपलं नाही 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 केटरिंग आपले ठरलेले आहेत. ते केटरला आपण सांगून आपण ते हे करतात.
हो.
हां, ते परस्पर तिथे नेऊन देतात सगळं ताजं.
चालेल.
नव्वद लोकांसाठी दर पौर्णिमेला आपण तिथे देतो.
चालेल.
ज्यांची इच्छा असेल त्यांनी सांगा.
मल मल मला ऍड करा, नाही तर मग अ, तुम्हाला
ॲड करते मी तुम्हाला, म्हणजे त्या ग्रुपमधल्या ॲक्टिव्हिटी पण कळतात.
मग मला देता येईल तिकडे.
मला पण.
चालेल ना, चालेल.
कारण मी मी आता सिटीत अ, राहत होते आणि सिटीमध्ये अ, फडके अवदावर ना अ, रोज गायी येतात पाच ते सात आठ पर्यंत आणि तिथे मी अ, चारा द्यायला जात होते.
अरे वा.
ते अगदीच मला जवळ होतं ना.
हां,
आता इथून खूप लांब आहे.
बरोबर आहे.
मग तिथे चाऱ्याला पण तिथेच बसतात. मग त्यांच्याचकडनं घेऊन आपण द्यायचं त्यांना. आव- त्या लगेच तिथे खातात. म्हणजे असं ज्यांच्या गायी आहेत ना तिथे अ, आणून बांधतात पाच ते सात साडेसात पर्यंत आणि अ, तिथे चारा विकत घेऊन.
किती छान.
पण आता इथे आल्यामुळे इथे कुठे नाहीच म्हणून मला अ, हे करता येत नाही.
नाही, आपल्या इथे आहे ना मागच्या साईडला नर्मदेश्वर महादेवांच्या इथेच एक गोशाळा आहे. गिरगाईंची गोशाळा आहे.
कुठे नर्मदेश्वर कुठे?
अ, प्रयोजा सिटीच्या अलीकडे.
हो का?
हो, आणि अ, शिवाय दुसरी पण गोशाळा आहे जिथे आपण जाऊन त्या गायींना खाऊ घालू शकतो.
नाही.
बऱ्याच गायी आहेत तिथे. हं.
मला सांगा, मला जायचं. मी आल्यापासून नाहीच केलं. मी जर कधी तिकडे गेले तर मग जाते, पण मग अ, ते वेळ आणि हे मॅचच होत नाही.
जा. तुम्ही जर आमच्या तिथनं आमच्या सोसायटीत गेटनं आले ना,
पहिले मी जायचे, कारण मी तिथे जवळ राहत, फडके जवळ राहते ना, चालत एक दोन मिनिटात तिथे. आरसीएमचे तर रोज रोज आणतात त्या गाई, रोज आणतात. तिथेच अ, राहणारे पाच सहा गायी येतात. मग त्यांचं वासरू पण कधी कधी असतं.
तुम्हाला मी लोकेशन पाठवून ठेवेल याचं, म्हणजे तुम्हाला जाता येईल ह्या गोशाळेत आणि नर्मदेश्वरला पण.
किंवा मग बहुरियाळीत अ, सोमेश्वरांचं मंदिर आहे, तिथे मोठ गाई बांध गाई आहे, त्यांचं हेच आहे गोशाळासारखं, छो थोडे आहेत, पण मग तिथे मी जातो.
बरोबर.
ते जवळ आहे ना मला अगदी, अगदीच घराच्या सोनावती चौकात.
बरोबर आहे, बरोबर.
पण इथे मला कुठे माहीत माहिती पण नाही आहे काय.
एकदम जवळ आहे, एकदम जवळ आहे. आमच्या सोसायटीच्या बॅक साईडला आहे. हं.
अच्छा.
शेत आहे ना तिथे, शेताच्या बाजूलाच दोन गोशाळा आहेत. हं.
ओके.
आणि मंदिर पण आहे नर्मदेश्वर, आणि हे नर्मदा मैयाचं मंदिर आहे.
चालेल मग. हो, मग मला एकदा
हो. दोन वर्ष झाले. हां. मंदिर तयार होऊन.
प्रयोजाचं तिथे आहे का? प्रय प्रयोजाचा इथून जवळ पडतं.
नाही, मी तुम्हाला लोकेशन पाठवते म्हणजे लक्षात येईल तुम्हाला. असं नाही लक्षात येणार.
चालेल.
हां.
हा चालेल चालेल.
लोकेशन पाठवेल. हां.
हो चालेल चालेल.
चालेल, चालेल.
चालेल आणि मला ग्रुपमध्ये ऍड करा मग मी मला हे पण दे.
नक्की, नक्की. ज्यांना ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल मला नक्की सांगा. त्या ग्रुपला मी ॲड करते. चालेल, चालेल. चला, सगळ्यांनी ते तेजपान किंवा ते जे असतं कागदाचं पान ते हे करा. त्याला दिव्यामध्ये जाळून टाकायचंय आणि ते ब्रह्मांडात सोडा सगळ्यांनी आज. चला, सगळ्यांना नऊ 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 पोर्टलचे आशीर्वाद भरभरून मिळू दे आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे.
Thank you ताई.
धन्यवाद ताई.
चला, उद्या सकाळी
धन्यवाद रेखा ताई, धन्यवाद. हं.
उद्या सकाळी होईल आपलं ब्रह्ममुहूर्त रेकी ध्यान चतुर्थी निमित्त.
किती, साडेचार ला आहे?
साडेचारला होईल ब्रह्ममुहूर्त रेकी ध्यान. हां, चालेल, चालेल. चलो, have a peaceful sleep to everyone. Bye bye, good night, good night.
Thank you, bye.
Bye bye.